इस प्यार को मैं क्या नाम दूं. मित्रांनो, बघितला का हा टॉम अँड जेरीचा नवा प्रोमो? बघा, कालपर्यंत भांडून भांडून एकमेकाचे गळे पकडणारे आज एकमेकाच्या गळ्यात आहेत. हाच खरा मित्रांनो बिग बॉसचा गेम आहे, तो फक्त या दोघांनाच कळतो. मी दोन तीन दिवस सतत बोलतोय ना की ही जोडी आहे ना दोन तीन दिवसांनी कुठेतरी एकांतात बसणार आहे. आणि हे जे काही चेले चपाटे आहेत ना, जे अरबाजला सल्ले देत होते की तिकडे जाऊ नको, तू पाघळू नको, त्यानंतर जेलमधनं काही लोक आदळआपट करत होते, बिग बॉस बिग बॉस सोडा मला, बिग बॉस त्या अरबाजला जाऊन भेटायचं आहे मला. त्यानंतर जेलमधून बाहेर गेल्यानंतर ती ब्रोकडे जाते आणि म्हणते, ब्रो तिला मिठीत घेऊ नको रे, फार वाईट दिसतं. आणि तोच ब्रो आज निक्कीच्या मिठीत आहे. <laughs> हाच मित्रांनो खरा बिग बॉसचा गेम आहे, तो फक्त या दोघांना कळतो. या दोघांना चांगलंच माहिती आहे की आपल्याकडे अट्रॅक्शन कसं आणायचं. या दोघांनी बिग बॉस व्यतिरिक्त इतर रियालिटी शोसुद्धा केलेले आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे की आपल्याकडे कॅमेरा कसा आणायचा, त्यानंतर ऑडियन्स कशी खेचायची, कंटेंट कसा क्रिएट करायचा, हे या दोघांना चांगलंच माहिती आहे. आणि हे दोघे पण आहेत ना फेक पर्सनॅलिटी आहे, हे प्रत्येक वेळी दिसतं, हे आपल्याला दिसतं, पण बाकीच्या घरातील सदस्यांना कसं दिसत नाही मला हेच कळत नाही यार. <laughs> सगळे आहेत ना, सगळ्या घरातल्या लोकांना हे दोघे खेळवतात, आपल्या तालावरती नाचवतात आणि बाकीचे सगळे घरातले सदस्य हे त्यांच्या तालावरती नाचतात. आज जो काही प्रोमो आलाय ना, या प्रोमोमध्ये निक्की त्या अरबाजला सांगताना दिसते की तुला जर एखादी आवडत असेल ना व्यक्ती, तर तिच्याशी व्यवस्थित बोल, वाईट शब्द बोलू नकोस, जी काही रिअल पर्सनॅलिटी आहे ना ती दाखव. आणि मस्तपैकी तो अरबाज सॉरी बोलून निक्कीच्या गळ्यात पडतो आणि दोघंही जे काही मागे घडलेलं ते सगळं विसरून निवांत आहेत. शानदार, जबरदस्त, जिंदाबाद. <laughs> मला खरं तर ना या दोघांचं काय असं काही वाटत नाही, मला त्या चेले चपाट्यांचं विशेष वाटतं की आता हे चेले चपाटे काय तोंड दाखवणार. पाघळू नको, अमुक करू नको. तो वैभव त्या निकीवरती चाल करून गेला होता, जान्हवी आता तोंडघाशी पडलेली आहे. आता या दोघांना बघून काय ते विचार करत असतील, काय विचार करत असतील हे सांगा कमेंट्स करून. ते चेले चपाटे तर ठीक आहे, परंतु त्या अभिजितला बिचारायला किती सहन करावं लागलं होतं या दोघांमुळे. दोघांच्या फेक पर्सनॅलिटीबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.